हाय भावानो बहिणीनो, मी तुम्हाला दाखवते. अं, मी लातूर जिल्ह्यामधून बोलते. बघा, काल दुपारपासून आमच्या इकडे किती पाऊस आहे. असं वाटायलंय की पाऊस कायच करून दम घेतो की काय माहिती, तर उघडायचं काही नावच घेत नाही. आणि आम्हाला तर इतकी जास्त भीती वाटायला. आमचं आहे पत्राचं शेड, तुम्हाला दाखवते हो का. लेकरं सध्या अक्षरशः म्हणजे झोप ना झाले तर इतकं आवाज यायलाय पावसाचा. आणि मी तुम्हाला दाखवते आमच्या दारात किती पाणी झाले. तर आता पावसामुळं मला बाहेर पण जाता येत नाही. हम्म. बघा आमच्या दारामध्ये थोडंसं साचलंय पाणी आणि तिकडं दुसरीकडं पण बघा दिसायले का, व्हिडिओमधून नीट दिसत नसन. लय लय जास्त म्हणजे हो काही बॅलर तर भरून उलटायले तर लय म्हणजे पावसानं असा कहर केलाय एकदम. पावसाने एकदम असा कहर केलाय. आणि कालपासून माणसं कामाला नाहीत, काही नाही, घरीच आहे. तर सांगावं तुमची प्रतिक्रिया काय पावसाबद्दलची?
माझी विनंती आहे लोकायला की पुराच्या पाण्यामध्ये जाऊ नये, शेतामध्ये अ, काळजीपूर्वक काम करावे, जनावर ढोरे चांगलं बांधावे, हीच माझी विनंती आहे.
हम्म. हम्म.
थोडी काळजी घ्यावी. एक दोन दिवस रेड अलर्ट दिला आहे लातूर जिल्हा, एवढीच माझी विनंती आहे तुम्हाला.
आणि आप ज्यांना शेत नाही ती तर घरी बसते ना, पण ज्यांना शेत आहे त्या तर माणसांना घरी राहून म्हणजे जनावरं ढोरांना चारा पाणी तर करायला जावंच लागतंय.
धन्यवाद.
भावांना माझी एवढीच विनंती आहे की आपल्या आपल्या जीवाची काळजी घ्यावी आणि सगळं म्हणजे जीव असला तरच सगळं असतंय. आपल्या स्वतःचा जीव सांभाळूनच शेतात जावं आणि सगळे कामं करून घ्यावे, बस एवढंच सांगते. आणि लई जास्त म्हणजे पाऊसच असा आहे की जीव सांभाळायची गरजच आहे सर्वांना. चला बाय.